सांगली लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीमध्ये टशन सुरू असतानाच डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील सोमवारी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. सेनेतील प्रवेशासाठी चंद्रहार पाटलांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करण्याचा निर्णय घेतलाय. मुंबईतील प्रवेशासाठी जिल्ह्यातून तब्बल पाचशे गाड्यांचं नियोजन करण्यात आलं आहे. या कारणांनी सांगलीची काँग्रेसची जागा शिवसेनेला सुटण्याचे स्पष्ट संकेत दिसत आहेत. मागील चार महिन्यांपासून चंद्रहार पाटील यांनी निवडणुकीची तयारी सुरू केली. कोणत्याही परिस्थितीत लोकसभा लढवण्याचा चंग बांधल्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या संपर्कातही ते होते. मात्र कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या बदल्यात सांगली मतदारसंघ शिवसेनेला ठाकरे गट द्यावा अशी भूमिका गटाने घेतल्यानंतर चंद्रहार पाटलांना मातोश्रीवर बोलवण्यात आलं होतं. तेथे उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. तेथील चर्चेनंतर महाविकास आघाडीकडून सांगलीची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात होती. परंतु काँग्रेस नेतेही सांगलीसाठी आग्रही राहिल्याने कोंडी निर्माण झाली होती. अखेर चंद्रहार पाटील यांचा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश निश्चित झालाय. ते मुंबईत सोमवारी शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत सेनेत प्रवेश करणार आहेत. या पार्श्वभूमीवर चंद्रहार यांच्यासह कार्यकर्त्यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करण्याची तयारी सुरू केली. जिल्ह्यातून सुमारे पाचशे गाड्या मुंबईकडे रवाना करण्याचा चंग बांधला आहे. त्याबाबतचे नियोजन करण्यात येत आहे. चंद्रहार यांच्या जवळचे कार्यकर्ते प्रत्येक तालुक्यातून मुंबईला गाड्या नेण्याबाबतचे नियोजन करीत आहेत. रविवारी रात्री चंद्रहार यांच्यासह सर्व कार्यकर्ते मुंबईकडे रवाना होतील. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार यांचा शिवसेनेत प्रवेश होत असताना सांगली लोकसभा मतदारसंघ जागा शिवसेना ठाकरे गट लढवणार असल्याची माहिती समोर येते. ठाकरे यांनी सांगलीतून शिवसेनेकडून चंद्रहार पाटलांच्या नावाला संमती दर्शवली असल्याची माहिती आहे. वंचित बहुजन आघाडीनेही चंद्रहार पाटील यांना पाठिंबा देत सांगली लोकसभा मतदारसंघातील आपली भूमिका यापूर्वीच स्पष्ट केली आहे. महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटाला जागा गेल्यास काँग्रेसची भूमिका नेमकी काय राहणार याबाबतही तर्कवितर्क लढवले जात आहेत. काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी सांगली लोकसभा मतदारसंघात गतवेळी झालेला पराभव विसरून जोरदार तयारी केली. निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी अनेक कार्यक्रम घेऊन वातावरण निर्मिती केली. आता काँग्रेसचा हक्काचा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला गेल्यास महाविकास आघाडीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे.